हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज परत एकदा सुरुवात करते. तर स्वामी भक्तांनो, जे कोणी हा माझा व्हिडिओ ऐकत असतील ते नक्कीच स्वामी भक्त असतील आणि स्वामींची कृपा किंवा स्वामींनी जी आपल्यावर दयादृष्टी केलेली आहे, जी आपल्यावर कृपा केलेली आहे ती आपल्या सर्वांना त्यांची ही ज्ञाती ही माहीतच आहे सगळ्यांना की त्यांची ही जी काही त्यांनी वेगवेगळे वेगवेगळ्या माणसांच्या रूपामधून त्यांनी आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिलेले आहेत, आपल्या संकटातून त्यां त्यांनी आपल्याला मुक्त केलेलं आहे. अशीच एक एक गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे. बरोबर दरवेळेस अमावस्या पौर्णिमा आली की खूप त्रास व्हायचा. कोणी काय केलं कोणी काय नाही, हा अनुभव स्वतः माझा आहे. खूप म्हणजे खूप भयंकर त्रास व्हायचा रोज. आणि बाकी इतर कोणत्या लोकांशी नाही, पण फक्त नवरा बायकोची आमची खूप भांडण व्हायची, खूप म्हणजे भयंकर. हळूहळू हळूहळू त्या भांडणातून बाहेर कसं पडायचं, मानसिक टेन्शन, मानसिक त्रास, खूप म्हणजे खूप एवढा की भयंकर त्रास व्हायचा. त्यातून बाहेर कसं पडायचं हे आम्हाला समजत नव्हतं. पण एकदा एक अशाच ताई भेटल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की तुला अमावस्या पौर्णिमेलाच त्रास होतो आहे ना, तर काहीतरी बाहेरचं केलेलं, कुणी काय केलेलं वगैरे असेल, बाहेरचं केल्यानंतरच असा त्रास होतो असं त्या म्हणायच्या. असा आम्हाला का त्रास होत नाही, तुम्हालाच का त्रास होतो मग हा, असं त्या बोलायच्या. असं बोलल्यानंतर तर अजून टेन्शन येतं. लोकं असे असतात ना की मी सांगते तुम्हाला, लोकं एखाद्याचं चांगलं, एखाद्याला संकटातून बाहेर काढायच्या ऐवजी एखाद्याला, काही लोकं असे असतात की एखाद्याला अजून घाबरवून टाकतात, अजून विचार करायला भाग पाडतात की बाबा आपल्यालाच का असं होतंय. पण खरंच त्यांचे ते टोमणे, पण मला तिथून एक विचार करायला त्यांनी भाग पाडलं की आपल्यालाच हा त्रास का का होतो आहे, मग त्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे म्हटल्यानंतर आपण काय केलं पाहिजे. तर खरंच स्वामींची जी विभूती, आपण जेव्हा अकरा वेळा तारक मंत्र म्हणतो ती विभूती मी आणि जी विभूती आपण तारक मंत्र म्हटल्यानंतर जी विभूती आपली तिथं उदबत्तीची जी विभूती असते ती आपली घरामध्ये असते, ती विभूती रोज सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ ज्या ज्या वेळेला मी तारक मंत्र म्हणायचे ना त्या त्यावेळी मी ती विभूती मी पिलेली आहे आणि मिस्टरांना पण मी ती प्राशन करायला दिलेली, म्हणजे त्यांना पण मी ते पाण्यातून दिलेली आहे.
एवढा त्रास झाला, ते पाणी पिताना पण आम्हाला पंधरा ते वीस दिवस, महिना गेला, दोन महिने गेले, एवढा त्रास झाला. पण मी ते सोडलं नाही, मी ते करत राहिले, केलं, नको काही होणार नाही, होईल व्यवस्थित, विश्वास ठेवला स्वामींवर. आणि खरंच एक दिवस असं झालं की अमावस्याला अक्षरशः एवढी भांडणं झाली की अक्षरशः रागाच्या भरात बाहेर निघून गेले. आठ वाजले रात्रीचे तरी घरी अक्षरशः परतली नाही. पण विचार केला, नाही, स्वामी आहेत, माझं सगळं नीट होईल. मी परत रिटर्न घरी आले. परत शांततेत आल्यानंतर स्वयंपाक वगैरे बाकीची जी कामं असतात, माझी जी रखडलेली राहिलेली कामं होती ती कामं वगैरे केली. कारण की आमच्या भांडणांमुळे मुलीलाही खूप त्रास व्हायचा, एवढं लहान लेकरू आणि तिलाही तो मानसिक त्रास, त्याच्यामुळे खूप भयंकर ती स्थिती उद्भवली होती. आणि हळूहळू तारक मंत्राच्या पाण्याने आणि त्या विभूतीने खरंच खूप फरक पडला, आयुष्याचं सोनं झालं. आज खूप चांगलं आहे, खूप मस्त आहे. आज भांडण होत नाहीत, काही होत नाहीत. खरंच खूप शांततेत आज जीवन आमचं चालू आहे, आयुष्य आमचं पार पडत आहे, आमचा सुखाचा संसार चालू आहे. त्यात कारण म्हणजे एकच, श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र आणि ती विभूती खरंच खूप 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 लाभकारक आहे. खूप म्हणजे खूप चमत्कारिक उपाय आपल्याला जर कोणाला घ पाहिजे असेल ना, तर खरंच तो तारक मंत्राची विभूती आहे आणि तारक मंत्राचं ते पाणी, त्याने खरंच आयुष्याचं सोनं होतं, आयुष्याचं कल्याण होतं. असं वाटत होतं आयुष्य संपवून टाकावं, पण खरंच त्या तारक मंत्राच्या पाण्याने आणि विभूतीने खरंच आयुष्याचं माझं सोनं केलेलं आहे. एवढं सुंदर, स्टार्टिंगला खूप त्रास झालेला, पण हळूहळू हळूहळू खूप फरक पडला. माइंड खूप स्टेबल आलं, शांत झालं. आता अमावस्या पौर्णिमा काही जरी आलं तरी आता काही त्रास होत नाही. त्याच्याबरोबरच अजून एक मी केलं ते म्हणजे तो म्हणजे उपाय, घरामध्ये रोज कापूर जळला मी. आणि त्या दर शनिवारी मग शनिवारी दर शनिवारी आणि मंगळवारी मी तो कापूर, त्या कापुरामध्ये मी लवंग पण जाळली. नंतर असा मला अनुभव आला की अजून खूप शांत झालं, तर मी ती लवंग आहे ना ती रोज मी जाळायला सुरुवात केली. रोज त्या जा आपण जो कापूर जाळतो त्याच्यामध्ये एक लवंग टाकून मी रोज संध्याकाळी कापूर जाळते. सकाळी कापूर जाळते आणि संध्याकाळी लवंग आणि कापूर जाळते. खरंच खूप फरक पडतो, आयुष्याचं सोनं होतं. खरंच खूप छान वाटतं. घरात किरकिर राहत नाही, भांडण होत नाहीत, कटकट होत नाहीत, अमावस्या पौर्णिमेला काही त्रास होत नाही, काही म्हणजे काहीच होत नाही. एवढं शांततेत वातावरण आपलं घरातलं निर्माण होतं. आणि त्या कापुराच्या जो धूर होतो ना, त्यांनी घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. त्याच्यामुळे घरामध्ये कापूर हा सर्वांनी जाळलाच पाहिजे. हा उपाय कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. याचा प्रयोग तुम्ही तुमच्या दैनंदिन रोजच्या वापरामध्ये सुरुवात करा. खरंच खूप काही फरक पडतो याच्यामुळे. स्वामींच्या या तारक मंत्राचा खूप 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 जणांना फरक पडलेला आहे. त्यांचं जे जीवन आहे, आयुष्य आहे ते आनंदित ते चाललेलं आहे. तुम्ही याचा प्रयत्न करा, तुम्हालाही याचा खूप फरक पडेल आयुष्यामध्ये, तुमचंही सोनं होईल. आयुष्यामध्ये कष्ट जे संकट असतात ते स्वामी या तारक मंत्राच्या साह्याने पार पाडतील. काहीही कितीही मोठी संकटे येऊ द्या, स्वामी आहेत, भिवू नका, आपल्या पाठीशी उभे आहेत, एवढंच मी सांगते. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.